जी चर्चा केली जाते की ओबीसी मतांचं पोलरायझेशन झालं, नेमकं ते कशा पद्धतीने झालं, कुठे झालं, Vidharbha त झालं का, मराठवाड्यात झालं का, कोकणात झालं का, काय सांगते मॅजिक वॉल?
विशाल, आपल्याला समजून घेतलं पाहिजे की अभूतपूर्व असं हे यश आहे भाजपला मिळालेलं. काही लोकांना ते अनाकलनीय वाटतंय, काही लोकांना अतर्क्य वाटतंय, काही लोकांना धक्का बसलाय, काही लोक प्रचंड आनंदी झालेले आहेत. पण नेमकं हे कसं घडून आणलं, कसं घडवून आणलं, ह्याचे अनेक वेगवेगळे तुकड्यांमध्ये आपण आज दिवसभर या मॅजिक वॉलमधनं समजून घेणार आहोत. कारण या मॅजिक वॉलमध्ये अशी काही माहिती भरलेली आहे, AI सारखं हे सगळं आपल्याला सगळं समजून सांगते की नेमकं काय घडतंय, काय घडलं आणि त्या त्या मतदारसंघांमध्ये नेमकं काय झालं. त्यामुळे आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इथून एक या मतदारसंघांमध्ये जाऊन एक उडी मारू शकतो आणि त्यातनं समजून घेऊ शकतो अंतर्गत काय चाललंय.
बरोबर
सगळ्यात महत्त्वाचा जो ओबीसीचा फॅक्टर आहे तो आत्ता आपण समजून घेऊया.
बरोबर
ओबीसीच्या संदर्भामध्ये जर का आपण बघितलं तर या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर का ओबीसी हा एक जर का आपण फॅक्टर शोधायचा झाला तर या सगळ्या आपल्या फिल्टर्समधनं आपण बघूयात की ओबीसी जे जे वेगवेगळे मतदार आहेत त्या ओबीसीमध्ये आपण आधी पहिल्यांदा बघूया की किती साधारणतः मतदारसंघ आहेत जिथे सर्वदूर असा ओबीसी म्हणजे अदर बॅकवर्ड क्लास हा जो वर्ग आहे तो सगळीकडे पोहोचलेला आहे.
बर हा बर
सर्वदूरचा अर्थ असा आहे की इथे आपण जर का Vidharbha त आलो तर Vidharbha मध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक ते भगवं झालेलं आहे आणि त्या प्रत्येक विभागामध्ये ओबीसी प्रत्येक ह्याच्यामध्ये आहेत.
भगवं झालंय सगळं. हा
इथे सुद्धा आपण बघितलं उत्तर महाराष्ट्रामध्ये ह्या भागामध्ये पण ओबीसी आहेत, इथे दक्षिण महाराष्ट्र म्हणजे जो पश्चिम महाराष्ट्र आहे त्याच्यामध्ये सुद्धा ओबीसी आहेत आणि हा कोकणचा जो सगळा पट्टा आहे त्या कोकणच्या पट्ट्यामध्ये सुद्धा सिंधुदुर्गापासून ते वरती रायगड पर्यंत ओबीसीचा अत्यंत, आणि ह्याच्यामध्ये थोडासा ठाणे जो बेल्ट आहे, ठाणे आणि पालघर त्याच्यामध्ये सुद्धा ओबीसी बऱ्यापैकी एकवटलेला आहे.
पट्टा आहे, बेल्ट आहे, बरोबर,
त्यामुळे ओबीसी हा विषय महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत कधीही चर्चेला आलेला नव्हता.
चर्चेला आला नव्हता.
महाराष्ट्रामध्ये मराठा राजकारण जास्ती प्राधान्यानं चाललेलं होतं आणि तुला आठवत असेल की भाजपचे, संघाचे असे अनेक नेते आहेत किंवा सुरुवातीला संघाचे जे प्रवर्तक असायचे, चालक असायचे, त्यांनी एक माळी, धनगर आणि वंजारी असा एक फॉर्म्युला, माधव पॅटर्न त्यावेळेला त्यांनी काढला होता.
माधव पॅटर्न, माधव पॅटर्न, हा
या सगळ्या पार्श्वभूमीवरती हळूहळू त्याच्याही आधी खोलवर अधिक सूक्ष्म पद्धतीनं यावेळेला प्लॅनिंग केलं गेलं आणि त्या प्लॅनिंगमधनं असं दिसलं की या सगळ्या ओबीसींबरोबर कशा पद्धतीनं पोहोचता येईल. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे की हा सगळा जो रिजनल बॅलन्स आहे त्याच्यामध्ये तू जाऊन बघशील की NDA म्हणजे जे आताची महायुती जी आहे त्या महायुती 77 जागांपैकी भाजपला 45, शिवसेनेला 21 आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 10 इतक्या जागा, 77 पैकी इतक्या जागा ज्या आहेत त्या ओबीसीकडे गेलेल्या आहेत.
एकूण NDA, हा किती जागा म्हणजे 9, बरोबर, हा
त्याच्यामध्ये जर का आपण पूर्णपणे जर का बघितलं तर याच्या तुलनेमध्ये केवळ या 90 जागा ज्या आहेत ओबीसी डॉमिनेट ज्याला आपण म्हणू शकतो, तर 90 विधानसभांपैकी 77 जर का महायुतीला गेल्यात तर महाविकास आघाडीला केवळ 13, केवळ 13, केवळ 13 एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे ओबीसीचं कन्सॉलिडेशन झालेलं आहे.
फक्त 13 आहे, केवळ 13 आहे, म्हणजे किती मोठ्या प्रमाणात.
आपण याच्यामध्ये आणखीन जर का थोडंसं पुढे जाऊन बघितलं तर यातला आणखीन एक कुणबी हा पण एक फॅक्टर आहे, ज्या कुणबी